सर्वप्रथम सगळ्यांना एक महत्त्वाची विनंती असेल की सांगली, सोलापूर आणि कोल्हापूर पुढचे 4 ते 5 दिवस इथे वातावरण हे कायमचं सक्रिय राहणार आहे. गरमीची लेवल दमटपणा जी जाणवते आहे त्यामध्ये गारपीटचा इशारा देखील आपण सातत्यानं फेसबुक लाईव्हमध्ये सांगितल्याप्रमाणे होते आहे. आताची सध्याची कंडिशन जर आपण पाहिली तर पूर्णपणे सांगली जिल्ह्याचा पूर्वेकडील भाग, उत्तर दक्षिण चारही भाग हा गारपिटीच्या रडारवरती आलेला आहे आणि आज त्याने सांगली जिल्ह्याचे राहिले साहिले सुद्धा भाग घेण्यासाठी सक्षम देखील असल्याचं आपल्याला मॉडेलनुसार व्यक्त होत आहे. मित्रांनो, अल्ट्रा सिरस आणि सेक्टो कोलंबस या दोन्ही ढगांचं यामध्ये प्रामुख्यानं आगमन झालेलं आहे. त्यामुळे विजांचा गडगडाट हा सर्वाधिक जास्त ऐकायला आपल्याला पूर्वेकडील भागांमध्ये, दक्षिणेकडील भागांमध्ये पाहायला मिळणार आहे. सांगलीचे काही प्रमुख जे शहरं आहेत ज्यामध्ये पूर्वेकडील भाग मोडतोय, जतकडील भाग देखील, जत आणि सांगलीच्या मधल्या बाउंड्री लगतचे ज्या काही भागा आहेत, तालुके आहेत, या तालुक्यांना तो अक्षरशः पुढचे 2 तास आणखी जबरदस्त वादळी वाऱ्यासह पाऊस होण्याचे चान्सेस आहेत. सांगोलेकडे देखील याचं प्रस्थान होणार आहे. सांगोलीच्या पश्चिम, दक्षिण आणि उत्तरेकडील भागात देखील पश्चिमसह हजेरी लावण्याचे चान्सेस आज मध्यरात्रीपर्यंत आहे. सोलापूरला या वातावरणाचा फारसा मोठा फरक जरी नसला तरी किरकोळ ढगाळ वातावरण आणि काही भागांमध्ये हलक्या सरी होण्याचे चान्सेस मात्र याच्यामध्ये आहेत. कोल्हापूर सुद्धा बऱ्याच ठिकाणी त्याने घेरला आहे. कालच्या तुलनेमध्ये कोल्हापूरला आज प्रादुर्भाव कमी जरी असला तरी रात्रीच्या वेळेला वातावरण सक्रिय होण्याचे चान्सेस आहेत. आणि कर्नाटकच्या बेळगाव, निपाणी, बिजापूर वगैरे भागात देखील, बिजापूर आज कमी प्रमाणात, मात्र हुबळी ते निपाणी शहरापर्यंत जेवढे काही मधले भाग येत आहेत या सगळ्या भागांमध्ये काही गावांना पाऊस हा जबरदस्त होण्याचे चान्सेस आजच्या मॉडेलनुसार देखील व्यक्त होत आहेत. पुढचे 3 ते 4 दिवस कर्नाटकसाठी धोक्याचे आहेत. त्यामध्ये काही भाग देखील येईल. आपण महाराष्ट्राचाही अंदाज व्यक्त करणार आहोत. हुबळी, बिजापूर उद्या कर्नाटकच्या भागांमधला हा भाग आहे, तर याच्यामध्ये सुद्धा उद्या वादळी वाऱ्यासह पाऊस होणार आहे. आज आपण बघितलंय की सध्या दक्षिण महाराष्ट्रात ह्या 2-3 जिल्ह्यांमध्ये अति प्रमाणामध्ये वातावरण सक्रिय झालेलं आहे. उद्या छत्रपती संभाजीनगर ते जळगाव, आपण कालच्याही लाईव्हमध्ये याचा उल्लेख केलेला आहे. इथे वातावरण किरकोळ अशा प्रमाणामध्ये ढगाळलेलं व्हायला सुरुवात होईल. 2:30 आणि 4च्या सुमारासचा वेळ असेल ढगांची गर्दी वाढवण्यासाठी. तर बघा, कदाचित या भागामध्ये उद्या हलक्या ते मध्यम स्थानिक वातावरणाची शक्यता राहू शकते. फक्त कांदा उत्पादक शेतकऱ्यांनी नियोजन करून ठेवायचं आहे, गरज पडणार नाही झाकायची वगैरे. पण किरकोळ हलक्या सरी 4 थेंबाने काही नुकसान होत असेल तर त्यापुरतं आपण तुमचं कामाचं नियोजन करू शकता. उद्या वैजापूर, मनमाड, मालेगाव, धुळे, साक्री, दोंडाईचा परिसर, जळगावचा दक्षिणेकडील एरिया आणि पश्चिमेकडील एरिया या दोन्ही भागांमध्ये वातावरण सक्रिय होणार आहे, पण सांगली इतकी त्याची तीव्रता नाहीये. उद्या सिल्लोड, कन्नड, पैठण, बदनापूर, जाफराबादेमध्ये ही ढगांची रेलचेल वाढायला सुरुवात होईल. उद्याचा दमटपणा ह्या मागील 2 दिवसापेक्षाही अधिक राहण्याचे चान्सेस हे अहिल्यादेवीनगर परिसर, पुणे, दक्षिण महाराष्ट्र, बीड, जालना या परिसरात सुद्धा आहे. पण खराब होणारी कंडिशन जी आहे ती धाराशिव तुरळक ठिकाणी, लातूर तुरळक ठिकाणी, निलंग्याचा वगैरे भाग असं आपण समजूयात. केज धारूर या भागात देखील ढगाळीची परिस्थिती राहिली, पण निलंगा आणि या भागामध्ये पावसाची शक्यता जाणवते आहे. सांगलीसाठी उद्याचा दिवस देखील खराब आहे. पूर्वेकडील सातारा परिसर देखील याच्यामध्ये राहील. सांगलीला उद्या सुद्धा पाऊस आहे. त्यानंतर शुक्रवारची कंडिशन बघा. शुक्रवारी वातावरणामध्ये थोडा मोठा बदल जाणवेल. इकडे अकोला, अमरावती, नागपूर, चंद्रपूर या भागात देखील ढगाळलेली परिस्थिती निर्माण होऊन पावसाचे चान्सेस आहेत. त्यामुळे शेतकऱ्यांनी या भागातल्या वातावरणाचा आकार पाहून आपलं नियोजन करायचे. धोका नाहीये, शक्यतो या 2 दिवसात सुद्धा याच्यामध्ये पाऊस होणार नाहीये. पण स्थानिक वातावरणाची आणि गरमीच्या दमटपणाची जर आपण जाणीव ठेवली तर काही ठिकाणी शितोळे पडू शकतात. एवढ्याच्या वरती हा कंडिशनचा प्रादुर्भाव नाहीये. शुक्रवारी छत्रपती संभाजीनगरसह जालना, बुलढाणा, नांदेड, परभणी या भागात ढगाळलेली परिस्थिती होईल. तुरळक ठिकाणी हलक्या सरी परवाच्या डेटला म्हणजे शुक्रवारी होण्याचे चान्सेस आहेत 25 तारखेला. याच काळामध्ये सांगली तुरळक ठिकाणी, अहिल्यादेवी नगर परिसर तुरळक ठिकाणी, जळगाव तुरळक ठिकाणी आणि बुलढाणा तुरळक ठिकाणी पाऊस होण्याचे चान्सेस दिवस मावळीपर्यंत आहे. आणि कर्नाटकमध्ये बऱ्याच ठिकाणी याच 25 तारखेला पावसाचं आगमन देखील होईल. ढगाळ खवल्या खवल्याचे काही ठिकाणी तर पांढरं शुभ्र आभाळ बऱ्याच ठिकाणी या 25 तारखेला आहे. आणि एक्झॅक्टली शनिवारी पाऊस हा 26 तारखेला आगमन करतोय. धाराशिव, लातूर, सोलापूर, सांगली परत आहेच. त्यानंतर तुळजापूर हे जे काही भाग आहेत या ठिकाणी सुद्धा 25 आणि 26 तारखेला वातावरणामध्ये सर्वाधिक जास्त मोठा बदल होणार आहे आणि महाराष्ट्रातल्या बऱ्याच भागांमध्ये वातावरण हे भीतीदायक ठरणार आहे. पण ह्या अंदाजामध्ये फक्त एवढं लक्षात घ्यायचं आहे की धोका जो आहे जो सांगलीला घडतोय असा विदर्भात आणि पश्चिम महाराष्ट्रात तसेच खानदेशामध्ये सहसा नाहीये. आता पुढची मजल बघूयात आपण वातावरणाची काय राहील. आपण शनिवारपर्यंतची कंडिशन बघितली आहे. 27 तारखेला हे बघा, कर्नाटक तर पुन्हा आहेच. कर्नाटकमध्ये जवळपास 8 ते 10 दिवस पाऊस अजूनही तळ ठिकून आहे. फक्त भाग बदलत टक्केवारी कमी अधिक प्रमाणात 2 दिवसाआड 1 दिवसाआड उंचळून आल्यासारखं वातावरण हे बनत जाणार आहे. तर वातावरण 28 तारखेला थोडं कमी होणार आहे. म्हणजे जे सांगलीचा धाक होता, सोलापूरचा जो धाक सध्या चालू आहे हा 28 तारखेपासून कमी होईल, पण किरकोळ ढगाळ वातावरण हे नांदेड, लातूर वगैरे भागात राहीलच. 28 तारखेला कमी झाल्यानंतर 29 तारखेला पुन्हा कोल्हापूर, पुणे साईडला तुरळक ठिकाणी हा पाऊस आपला प्रभाव टाकू शकतो, पण जोर मात्र त्याच्यामध्ये बेळगावपर्यंत, कोल्हापूरच्या दक्षिण भागापर्यंतच आहे. उर्वरित महाराष्ट्रामध्ये फारसं मोठं वातावरण नाहीये. 30 तारखेपासून वातावरणामध्ये एक वेगळाच बदल घडणार आहे आणि तो बदल नांदेड जिल्ह्यामध्ये पहिला पाऊस आणि पुण्यामध्ये बऱ्याच ठिकाणी जे वीट भट्टी उत्पादक शेतकरी आहेत, मुळशी वगैरे सगळ्या भागात आहे, तुम्हाला ॲक्च्युअल इथून मागेच भीती राहिली नसेल पण तुम्हाला 30 पासून थोडं सतर्क राहायचं आहे. कोल्हापूर, सांगली, पुणे, सातारा या परिसरामध्ये ॲक्च्युली जवळपास 90% जास्त कंडिशन सक्रिय होण्याचे चान्सेस आहेत आणि पावसाची देखील रेलचेल या 30 तारखेपासून वाढते आहे. तुम्हाला मी कालच्याही लाईव्हमध्ये सांगितलं की मे महिन्यातला पहिला आठवडा कसा जाईल, त्यामुळे आजच्या लाईव्हमध्ये इतकंच. जाता जाता पुन्हा एकदा शॉर्टकटमध्ये सगळ्या तारखा समजून सांगतो.
बघा, आजची कंडिशन सध्या सांगली, सोलापूर वगैरे भागांमध्ये काही ठिकाणी सक्रिय आहे. सोलापूर कमी असला तरी सांगलीमध्ये बऱ्याच ठिकाणी आज वादळी वाऱ्यासह विजांच्या कडकडाट पाऊस होत आहे. जवळपास 25% भागांना हा पाऊस सध्या सक्रिय आहे. उर्वरित 70 ते 80% भागांना वातावरण फक्त ढगाळलेलं बनते. या काही ठिकाणी फक्त विजा चमकताना दिसतात, काही ठिकाणी शितोडे पडलेले दिसतात आणि थंड वारा देखील सुटलेला आहे. वादळी देखील काही ठिकाणी पाऊस चालू आहे. अशा 4 ते 5 प्रकारामध्ये सध्या हा सांगली जिल्हा पावसाच्या विळख्यात अडकलेला आहे. सेम कंडिशन हुबळीमध्ये देखील आहे, निपाणी, बेळगाव वगैरे भागात देखील आहे. तर उद्याची जी 24 तारीख आहे, या 24 तारखेला रेलचेल थोडी खराब करणारी आहे. सांगली दक्षिण भाग वगैरे जो का आपण म्हणतो जो परिसर इथपर्यंतच आहे. जळगाव वगैरे भागात किरकोळ ढगाळ वातावरण होईल, स्थानिक वातावरणाचे शितोडे पडतील. मोठी कंडिशन जळगाव, नाशिक क्षेत्र, अहिल्यादेवीनगर परिसरात नाहीये. मात्र जी तारीख आपण सांगतोय 25 आणि 26 या तारखेला वातावरणामध्ये दुपटीने फरक पडणार आहे. किरकोळ हलक्या सरी मराठवाड्यामध्ये आणि विदर्भात होऊ शकतात, जास्त मोठी कंडिशन नाहीये. शनिवारी आपण सांगितले की सोलापूर, धाराशिव पट्ट्यामध्ये देखील पाऊस होईल, सांगलीमध्ये सुद्धा होणार आहे. अशा प्रकारचा आजचा हा अंदाज होता. ज्यांनी कोणी नवीन